त्याच्यामध्ये सभागृहात दोन्ही सभागृहात त्याच्याबद्दलची चर्चा झालेली आहे त्याला सरकार म्हणून उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे की जे कोणी त्याच्यात सगळे दिसत दिसतंय कोण काय कोणी कोणी काय केलं त्याच्या संदर्भातली कडक कारवाई होण्याच्या दृष्टिकोनातनं सभागृहामध्ये दोन्ही विधानसभा विधान परिषदेमध्ये उत्तर देण्यात आलेलं दे आहे ऑन फ्लोअर उत्तर देण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये आमच्या मागच्या सभागृहा अमोल विटकरींनी पण तो मुद्दा काढला होता सभागृहामध्ये अनेक सन्मानित सदस्यांनी त्या ठिकाणी मुद्दा काढलेला होता आणि त्याची पूर्णपणे सखोल चौकशी करून त्याच्यात गुन्हेगारी गोष्टीचे कोण आहेत कारण आता सगळेच म्हणतात किंवा आमच्या पक्षाशी त्याचा काही संबंधच नाही कारण हा जो कोणी कोण कोण काट आहे त्याची माहिती घेतली तर तो इंदा पुरुष आहे काही जण बारामतीचे तांदूळवाडीचे किंवा तिकडचे आहेत सोडते गावचे सोडते सोडते गाव अंदापूरमधलं सोडते गाव कोण

m